तर भावानो एकदम विषय हार्ड झाला. कसला विषय झाला माहिती आहे, व्हिडिओ तुम्ही नुसता बघाच. सिद्धूला का नाही रो हाऊस घ्यायचं होतं, त्यामुळे का नाही सिद्धू आणि मी का नाही बोंद्रे नगरमध्ये का नाही रो हाऊस बघायला आलतो. जरासं म्हटलं भावानो स्टाईल मारूया म्हटलं, तुम्हाला पण रो हाऊस दाखवूया म्हटलं. तर रो हाऊसचा काय प्रश्न नाही, रो हाऊस एक नंबर आहे. तर भावानो सिद्धू आणि मी इकडे रो हाऊस बघायला आलेलो आणि आम्हाला इथं डायरेक्ट पाऊस आल्यावर नदी झालेली दिसली. दोन मिनिटं थांबा, तुम्हाला दाखवतो. तर ह्यो बघा भावानो विषय कसा हाड आहे नदीच. सिद्धूला आपल्या कने एक प्रश्न पडलेला, पाण्याचा प्रॉब्लेम असणार, पण पाऊस पडल्यावर कने पावसानं कने सिद्धूचा कने पाण्याचा प्रश्नच मिटवून टाकला. पाऊस काय थांबना, चला निघू काय हो? कुठं बस बसू काय सिद्ध्या? का निघणार तू पहिला?
नाही, त्या गाडीत बस.
निघणार ना हो?
हळूहळू.
हा चल जाऊ दे. सिद्धी गटरीत घालशील. आई शपथ. निघली बाबा गाडी. आम्ही काय पाण्यातनं व्यवस्थित बाहेर पडलो सरा, त्यामुळे काय विषय नाही.
हो हो.
पण घर घेताना नाही भावानो एकदम विचार करून घ्या, नाहीतर सफाईमध्ये असा विषय होतोय बघा.